Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्यास अटक. वडूज पोलीस स्टेशनची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील रमेश मारुती बागल यांच्या बंद घराच्या दरवाजाची कडी उघडून घरातील कपाटाचे लॉकर तोडून अंदाजे सहा तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम, तसेच दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या दुपारी तडवळे, तालुका खटाव येथील नवनाथ मुरलीधर ढोले यांच्या बंद घराचा कोयंडा तोडून घरात प्रवेश करून कपाटातील तीन तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्यानं अज्ञात चोरट्याविरोधात वडूज पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. सदर घरफोडीची माहिती मिळताच वडूज पोलीस स्टेशनचा स्टाफ यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून घटनास्थळाची बारकाईनं पाहणी करून तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपासादरम्यान सदरचा गुन्हा आरोपी इब्राहिम अब्बास अली शेख, वयवर्ष पंचवीस, राहणार सूर्यवंशी मळा, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा यानं केला असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्यानं वडूज पोलीस पथकानं कराड, कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी सतत तीन दिवस अहोरात्र साध्या वेशात यातील संशयित इब्राहिम शेख याचा नवीन राहण्याचा पत्ता व बसण्या उठण्याच्या ठिकाणाची माहिती प्राप्त करून सदरचा आरोपी हा त्याच्या मोटरसायकलवरून त्याच्या मूळ गावी विजापूर, राज्य कर्नाटक इथं जात असल्याची माहिती मिळाल्यानं त्याचा कराड येथील कार्वेनाका परिसरात पाठलाग करून त्यास ताब्यात घेतलं. सखोल व बारकाईनं विचारपूस केली असता त्यानं वरील दोन्ही गुन्हे केल्याचे सांगितले. त्यास अटक करून त्याच्याकडून वडूज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे नव्वद ऑब्लिक दोन हजार चोवीस यामधून चोरीस गेलेले मणी मंगळसूत्र, सोन्याचा हार, सोन्याची बोरमाळ, कानातील सोन्याचे झुमके व वेल, दोन सोन्याच्या अंगठ्या व रोख रक्कम असा, तसेच गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस यामधून चोरीस गेलेले सोन्याची बोरमाळ, दोन सोन्याच्या अंगठ्या व रोख रक्कम असा गुन्ह्यातील एकूण नऊ तोळे सोन्याचा ऐवज व सात हजार रोख रक्कम असा दोन्ही गुन्ह्यातील शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर आरोपींविरुद्ध यापूर्वी कराड तालुका उंब्रज ढेबेवाडी पोलीस स्टेशन, जिल्हा सातारा, तसेच कासेगाव, विटा, चिंचणी, वांगी, जिल्हा सांगली व कोडोली, जिल्हा कोल्हापूर इथं घरफोडीचे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. सदर कारवाई माननीय समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, डॉक्टर माननीय वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली घनश्याम सोनवणे, पोलीस निरीक्षक रुपाली मोरे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र कावळे, पोलीस उपनिरीक्षक रणधीर करचे, पोलीस हवालदार शिवाजी खाडे, शशिकांत काळे, अमोल चव्हाण, किरण चव्हाण, मोहन नाचन, प्रमोद चव्हाण, गजानन तोडकर, प्रशांत टाटे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, सत्यवान खाडे, जयदीप लवळे, प्रीती पोतेकर, दीनानाथ जाधव, अमोल निकम व पोलीस पथक यांनी केली आहे. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.